महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज आपल्याकडे नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील शेतकरी, काय नाव मामा तुमचं? रामजी बापूराव बोराटे. गाव कोणतं तुमचं? चिंचगाव आणि तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. आज हे शेतकरी आपल्या घोडेगाव मध्ये आले होते. ते ग्रुपने आले होते, पाच जण आपल्याकडे आले होते आणि आता जिजामाता डेअरी फार्म मार्फत त्यांनी एक नऊ म्हशीची खरेदी केली. या नऊ म्हशीमध्ये आठ म्हशी भाकड आहेत आणि एक म्हैस ताजी वेलेली. सगळ्या म्हशी या प्युअर हरियाणाच्या आहेत, दुसऱ्या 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 जाताच्या रेड्या आहेत आणि या म्हशी 5-5, 6-6 महिन्याच्या गाभण आहेत आणि एक म्हैस ताजी वेलेली आहे, तिच्या खाली वासरी आहे आणि तिला 10 लिटरची बोली आहे.
तर या म्हशी आपण ज्या दिल्यात, या संपूर्ण लॉट गाडीचा आहे?
प्युअर हरियाणाचं आहे ते. काय हरियाणाचे माणसं आहेत आपल्याकडे, हरियाणावरून गाडी आणणारे माणसं आहेत. म्हशी पहा मागून पुढून, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवाला म्हशी दाखवा.
संपूर्ण म्हशी क्वालिटी दिल्या आहेत?
संपूर्ण म्हशी क्वालिटीचे आहेत.
हे एकाच शेतकऱ्यांनी खरेदी केल्या की ग्रुप?
नाही, हे ग्रुपने आलेले आहेत. यांनी दोन घेतल्यात, यांनी तीन घेतल्यात, यांनी दोन घेतल्यात, यांनी पाच घेतल्यात, असं.
असं वाटून वाटून खरेदी?
हो, वाटून वाटून खरेदी केली आहे. त्यांना एकच गाडी आपण करून दिली आहे. 25,000 रुपये हातगाव पर्यंत त्यांना भाडं लागलेलं आहे घरपोच जाण्यापर्यंत.
मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारे जिजामाता डेअरी फार्मवरती आज टोटल नऊ भाकड म्हशी आणि एक ताजी म्हशीची अशी टोटल खरेदी झाली. म्हशी एकदम क्वालिटी आहे. बाजारात तुम्हाला हरियाणावरून आलेल्या म्हशी प्रॉपर खरेदी करून दिलेल्या आणि म्हशीची क्वालिटी विचारायचं झालं तर आपण शेतकऱ्यांकडून जाणून.
सर्वप्रथम तुमचं नाव, गाव, ऍड्रेस सांगा या ना, सांगा.
तालुका हदगाव, जिल्हा नांदेड, मुक्काम पोस्ट चिंचगाव.
मामा, बाजार कसा वाटला तुम्हाला इकडे?
बाजार नंबर 1 वाटला.
नंबर 1. तुम्ही भाकड म्हशी घेता?
हो, भाकड म्हशी घेतल्या.
भाकड म्हशी घेतल्या.
पाच घेतल्या.
पाच घेतल्या. आपल्याकडे कितीच पहिल्या घरी?
पहिल्या नाही का.
नाही का? पहिलीच खरेदी आपली?
पहिली खरेदी.
यांचे चुलते आपल्याकडे एक महिन्यापूर्वी आले होते. त्यांनी आपल्याकडून पाच म्हशी खरेदी केल्या होत्या आपल्या जिजामाता डेअरी फार्म मार्फत. त्या म्हशी त्यांना चांगल्या निघल्यामुळं आज परत एकदा ते आपल्याकडे आले आणि त्यांनी आपल्याकडून नऊ म्हशी खरेदी करून चाललेले आहेत.
शकील भाई, व्यवहार कसा
हो, शकील बाजारवर नंबर 1.
महाराष्ट्रातील शेतकरी बांधव तुम्हाला बघतेत.
हो ना.
तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना घोडेगाव बाजारविषयी आणि शकील भाईच्या व्यवहाराविषयी काय माहिती सांगताल तुम्ही?
चांगलं चांगला, शकील भाईचा व्यवहार चांगला आहे, सगळं चांगलं आहे.
फसवणूक नाही काय व्यवहारामध्ये.
राहण्याची खाण्याची सोय आहे, सगळं आहे.
सगळा सरळ व्यवहार आहे.
तुम्ही रात्रीपासून आले होते.
पैशाचा इशे नाही काही.
राहण्याची, खाण्याची सोय, पिण्याची, सगळं ओके झालेलं आहे.
आता या म्हशी आपण काय भावाने घेतल्या, एकदा महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा. किती महिन्याची गाभणी आणि केवढ्याला खरेदी केली सांगा. मागून पुढून सगळं घ्या.
इथं बाजार तुम्हाला कसा वाटला काय?
बाजार नंबर 1.
याच्यापूर्वी कुठे गेलेत का बाजारात?
नाही, नाही, कुठेच गेलो नाही, इथं आलो आम्ही.
इथंच आलेले आहे. बघू शकता मामाने टोटल किती म्हशी आहेत आपल्या वैयक्तिक? पाच म्हशी आहेत.
वैयक्तिक पाच आहेत.
हा. तर एकंदरीत म्हशी बघू शकता, एकदम क्वालिटीच्या आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.